जे लोक कच्चा कांदा खातात त्यांनी आत्ता सावध व्हा. जेवताना कच्चा कांदा खाणाऱ्या लोकांसाठी धक्कादायक बातमी. आत्ताच 5 मिनिटापूर्वी शास्त्रज्ञांनी कच्चा कांद्यामध्ये जे काही त्यांना सापडलं ते बघून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. आपण जे रोजच्या जेवणात कच्चा कांदा खातो, जेवताना असो किंवा एखाद्या भाजीसोबत असो, कच्चा कांदा खाणाऱ्या सर्व लोकांसाठी मोठी बातमी. कच्चा कांदा खाणाऱ्या लोकांनी त्यांचा जीव धोक्यात टाकू नका. आत्ताच बघा, जेव्हा हा कच्चा कांदा तुमच्या शरीरामध्ये जातो त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये काय घडत असते. जेव्हा हा कच्चा कांदा तुमच्या पोटात जातो त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये नेमकं काय घडतं, यामुळे काय होतं बघा. ही काही साधी गोष्ट नाही किंवा ही काही आलतू फालतू अफवा नाही. सध्या 5 मिनिटापूर्वी शास्त्रज्ञांना कच्च्या कांद्यामध्ये जे काही सापडलं ते बघून त्यांनासुद्धा आश्चर्याचा मोठा धक्का लागला. साध्या या कच्च्या कांद्यांना लोक हजारो वर्षापासून खातात. आपण सुद्धा याला दररोज खातो. आपल्या भाजीमध्ये जेवताना सुद्धा प्रत्येक जागी हा कांदा वापरला जातो. पण या कांद्यामध्ये जे काही निघलं पाहून सर्वांनाच धक्का बसला. सध्याची ही मोठी बातमी आहे. नेमकं कच्चा कांदा खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये काय घडते ते बघा. जेव्हा शास्त्रज्ञांना कच्च्या कांद्यामध्ये या गोष्टी सापडल्या तेव्हा त्यांना सुद्धा विश्वास बसला नाही की साधा दिसणारा, अत्यंत बाजारामध्ये 20 ते 30 रुपये किलोच्या भावाने मिळणारा हा कच्चा कांदा आपल्या शरीरात गेल्यावर या गोष्टी करतो. शास्त्रज्ञांना सुद्धा आश्चर्याचा धक्का लागला जेव्हा त्यांना माहिती झालं की कांदा खाण्याने आपल्या शरीरात या गोष्टी घडतात. आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा मोठा धक्का बसेल जेव्हा तुम्हाला माहिती होईल की हे कच्चा कांदा जे तुम्ही रोज खाता त्याला खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरात काय होते. सध्या ही बातमी इंटरनेटवर आणि सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आगीसारखी पसरत आहे. नेमकं कच्चा कांदा खाल्ल्याने काय होतं, कच्चा कांदा खाल्ल्यानंतर या गोष्टी झाल्या. या गोष्टी जेव्हा शास्त्रज्ञांना माहिती पडल्या त्यानंतर त्यांनासुद्धा यावरती विश्वास बसलेला नाही. पण ही गोष्ट आहे खरी. नेमकं काय घडतं जेव्हा कच्चा कांदा आपण आपल्या खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये काय होतं, शरीरामध्ये जेव्हा हा कच्चा कांदा जातो त्यानंतर आपल्या शरीरामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडतात, खरंच हे कच्चा कांदा खाल्ल्याने आपल्याला काही फायदाही होतो की नाही, की फक्त हा कच्चा कांदा खाणे म्हणजे आपल्या जीवाला धोक्यात टाकणे. कच्चा कांदा खाल्ल्याने काय होतं, आपल्या पोटात विष बनतं का, किंवा कच्चा कांदा खाल्ल्याने आपल्या पोटामध्ये विशिष्ट प्रकारचे आजार उत्पन्न होतात का, या कच्चा कांदा खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात नेमकं घडतंय तरी काय. सध्या कच्च्या कांद्यामुळे जे काही होणार आहे किंवा जे शास्त्रज्ञाच्या हाती लागलेलं आहे, जे शास्त्रज्ञांना सापडलं आहे ते पाहून सर्वांनी आपल्या डोक्यावर हात मारून घेतला आहे. कच्चा कांदा खाल्ल्याने या गोष्टी घडतात याचा कधी कोणी विचारसुद्धा केला नव्हता.
सर्व शास्त्रज्ञ लोक सध्या याच गोष्टीचा विचार करत आहेत की त्यांना हे एवढ्या उशिरा का माहिती झालं. कच्चा कांदा जे आपण रोज खातो त्यामुळे एवढ्या अशा गोष्टी होतात ज्या आपल्याला आजपर्यंत माहितीसुद्धा नव्हत्या. कच्चा कांद्याचे एवढे जास्त हे आपले फायदे असो वा तोटे असो, जे की आज आपल्याला माहिती करणं खूप गरजेचे होते. आणि आज शास्त्रज्ञ लोकांनी यावर खूप जास्त रिसर्च केला, त्यानंतर त्यांना या काही गोष्टी समजल्या ज्या की आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आपण कच्चा कांदा खातो आणि जर तुम्हीसुद्धा कच्चा कांदा खाल्ला असाल किंवा खात असाल तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे लोक कच्चा कांदा खातात त्या सर्व लोकांना शास्त्रज्ञांनी एक न्यूज दिलेली आहे. बघा, जे लोक कच्चा कांदा खातात त्या लोकांना शास्त्रज्ञांनी स्वतः एक मेसेज पाठवलेला आहे. तो मेसेज काय आहे बघा. शास्त्रज्ञ असे म्हटले आहेत, जे लोक कच्चा कांदा खातात, जेवताना कच्चा कांदा खातात, एखाद्या भाजीसोबत जेवताना किंवा पोहे खाताना बऱ्याचदा कच्चा कांदा खाल्ला जातो. जे लोक भज्यासोबत किंवा पोह्यासोबत किंवा इतर कोणत्याही वस्तूसोबत किंवा जेवताना कच्चा कांदा खात असतील त्या सर्वांचं शास्त्रज्ञांनी अभिनंदन केलं आहे. होय, शास्त्रज्ञांनी त्या सर्व लोकांना अभिनंदन दिलंय, कारण जे लोक कच्चा कांदा खातात त्यांना माहिती नाही की या कच्च्या कांद्यामुळे त्यांच्या शरीरात काय घडतंय. जे लोक रोज कच्चा कांदा खातात किंवा जे लोक हप्त्यामध्ये जेव्हाही जेवण करतात तेव्हा बऱ्याचदा एका हप्त्यात 2 ते 3 वेळा कच्चा कांदा त्यांच्या जेवणात खातात, त्यांच्यासाठी शास्त्रज्ञांनी अभिनंदन दिलंय त्यांना. होय, कारण जे लोक कच्चा कांदा खातात त्यांना माहिती नाही की या कच्च्या कांद्याचे त्यांना किती मोठे फायदे होतात. सोबत याचे काही तोटेसुद्धा आहेत आणि याला खाण्याची एक पद्धतसुद्धा आहे. बघा, जे लोक कच्चा कांदा खातात त्यांना डायबिटीजचा धोका टळतो, म्हणजे जे डायबिटीज रोग आहे किंवा जो आजार आहे त्यांचा त्यांना पूर्णपणे धोका टळतो, कारण कच्च्या कांद्यामध्ये खूप जास्त पौष्टिकता असते, त्यात इन्सुलिनचं प्रमाण हे खूप जास्त असते, त्यामुळे त्यांची जी डायबिटीज आहे हे पूर्णपणे कंट्रोलमध्ये राहते. मित्रांनो, डायबिटीज म्हणजे मधुमेह सध्या जगातील सर्वात जास्त फास्ट वाढणारा हा आजार म्हणा किंवा रोग म्हणा, डायबिटीजपासून आपल्याला हा कच्चा कांदा वाचवतो. होय, बऱ्याच लोकांनाही माहिती नसेल की जर आपण नियमितपणे रोज आपल्या जेवणात कच्च्या कांद्याचे सेवन करू तर आपल्याला डायबिटीजसारखे आजार होत नाहीत, डायबिटीजसारखे आजार आपल्यापासून दूर राहतात. सोबत मित्रांनो, जे लोक रोज जेवणात कच्चा कांदा खातात, नियमितपणे जेवणात रोज थोडा तरी कच्चा कांदा खातात, त्यांना हृदयाच्या रिलेटेड कुठलीच समस्या येत नाही. त्यांचं जे हाय ब्लड प्रेशर आहे ते पूर्णपणे नॉर्मल आणि कंट्रोलमध्ये राहते, म्हणजे उच्च रक्तदाब हे त्यांचा पूर्णपणे कंट्रोलमध्ये असतो आणि हे कच्चा कांदा रोज खाल्ल्याने होते. कुणालाही हाय ब्लड प्रेशरचा जर प्रॉब्लेम असेल, त्यांना याबद्दल काही अडचण असेल तर त्यांनी रोज आपल्या जेवणात नियमितपणे कच्चा कांदा खायला हवा, याचा त्यांना खूप जास्त फायदा मिळतो.
तुम्हाला पटणार सुद्धा नाही, पण या कांद्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ॲनिमिया यापासून आपलं संरक्षण करते. बघा, जास्त करून ही गोष्ट स्त्रियांमध्ये बघायला मिळते. ॲनिमिया म्हणजे त्यांना खूप जास्त लवकर थकवा येतो. एखादं काम करण्यास सुरुवात केली की लगेच त्यांना थकवा येतो. एखाद्या नवीन गोष्टीत एखादं काम करण्यास पुन्हा सुरुवात केली की त्यांना थकवा जाणवतो. असं वाटतं की त्यांना अंगात म्हणजे शक्तीच नाही, पूर्णपणे अंग त्यांचं कमजोर झालं आहे असं त्यांना वाटतं. पण अशा वेळेला जर ते नियमितपणे कांद्याचं सेवन करत असतील तर याला त्यांना खूप जास्त फायदा मिळतो. कांद्यामुळे ॲनिमियासारख्या गोष्टी आपल्यापासून दूर राहतात. तुम्हाला जर सर्दी असेल, ताप असेल, खोकला असेल किंवा थोडं बहुत वेगळं तुम्हाला काही आजार असेल तर तुम्ही कच्चा कांदा घ्यायचा आहे, त्याचा तुम्हाला रस काढायचा आहे, त्यानंतर त्यात थोडंसं मध टाकायचं आहे आणि ते पिऊन किंवा खाऊन घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला आठवडाभर म्हणजे 7 ते 8 दिवस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं बघायला मिळेल मित्रांनो, तुम्हाला असं बघायला मिळेल की जे तुमचा सर्दी, खोकला, ताप, पडसा होता ते नंतर आपोआप स्लो स्लो होऊ कमी व्हायला लागेल आणि याचा खूप जास्त फायदा होतो. सोबत कच्चा कांदा खाल्ल्याने आपले जे दात असतात त्यात जे हिरडे असतात त्यामधून जे रक्त निघते बाहेर, कधी कधी काय होतं त्यामधून लाल लाल लालपणा यायला लागतो आणि त्यातून थोडं थोडं रक्तसुद्धा यायला लागतं. आणि जर आपण नियमितपणे कच्चा कांदा खात असाल तर तुम्हाला या गोष्टीपासून सुद्धा त्याचं संरक्षण मिळतं. मित्रांनो, जर तुम्ही रोज नियमितपणे जर कच्चा कांदा खात असाल तर तुम्हाला एवढे चांगले फायदे होतात, तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. बघा, यामुळे तुमची रक्तशुद्धी होते. कांद्यातील सल्फर कंपाऊंड्स रक्तशुद्धी करून त्वचेला निखार आणतात. सोबत उष्णतेपासून सुद्धा बचाव होतो. उन्हाळ्यात कच्चा कांदा खाल्ल्याने आपली जे हीट स्ट्रोक असतात त्यापासून आपलं संरक्षण होतं. सोबत आपल्या हृदयासाठी तर हे खूप जास्त फायदेशीर आहे. कांदा कोलेस्ट्रॉल कमी करून रक्तदाबात नियंत्रण ठेवतो, पचन सुधारते. कांदा आपली जे पचनक्रिया आहे ते सुधारते व गॅस, अपचन, ॲसिडिटी हे कमी करते. आपली इम्युनिटी सिस्टम आहे ते वाढवते. कांद्यात व्हिटॅमिन सी असते जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. मधुमेह यासाठी तर खूप जास्त उपयोगी मानला जातो. कच्चा कांदा खाल्ल्याने ब्लड शुगर हे पूर्णपणे नियंत्रित राहते. सोबत मित्रांनो, हाडांसाठी सुद्धा हा चांगला आहे. कॅल्शियम व मिनरल्स असलेले हाडे असल्याने यातील आपले हाडे जे आहेत ते पूर्णपणे मजबूत राहतात. सोबत मित्रांनो, कॅन्सरपासून सुद्धा बचाव होतो. बऱ्याच लोकांना माहिती नाही, पण कांद्या खाल्ल्याने आपल्या जे कांद्यातील अँटीऑक्सिडंट आहेत ते काही प्रकारच्या कॅन्सरचा धोका हा कमी करतात. मित्रांनो, कच्चा कांदा जास्त प्रमाणात खाल्ल्याने आपल्या तोंडातून दुर्गंध, जुलाब, ॲसिडिटी आपल्याला होऊ शकते. रात्री जास्त प्रमाणात खाल्ल्यास आपले जे पचनसंस्था आहे त्यातसुद्धा आपल्याला पचनाला त्रास जाऊ शकतो. मित्रांनो, त्यामुळे कच्चा कांदा तुम्ही रेग्युलर नियमित खात जा, पण तो थोडा थोडा खात जा. म्हणजे जर तुम्ही जेवण करायला बसत असाल तर तुम्ही एक किंवा अर्धा छोटा कांदा खाऊ शकता, पण यापेक्षा जर जास्त तुम्ही खात असाल तर याचा तुमच्यावरती उलटा परिणाम होऊ शकतो.
त्यामुळे मित्रांनो, कांदा खा, त्याचे भरपूर फायदे आहेत. पण ते कसं खायचं म्हणजे आपल्याला खूप जास्त खायचा नाही आहे, नियमित जेवणात थोडा थोडा खायचा आहे. म्हणजे आपण अर्धा किंवा एक कांदा खाऊ शकता जर ते छोट्या आकाराचा असेल, आणि जर खूप मोठ्या आकाराचा जर तो कांदा असेल तर तो पूर्ण खाऊ नका. लक्षात ठेवा, या गोष्टी आपल्याला खूप जास्त फायदेशीर असतात.